आणि आज निमित्त आहे आमच्या वाढदिवस त्या निमित्तानं हे सगळे कार्यक्रम आयोजित केले पण पावसामुळे त्यांचा जो मुख्य कार्यक्रम का आहे बैलगाड्या बैलगाड्या बहुतेक चिखल झाल्यामुळे थांबवलेला आहे पोरं ढकललेला आहे ते तेव्हा परत येऊ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्र तालुक्यांचा दौरा मुळात आम्ही सर्व प्रमुख नेते महाराष्ट्रात जे फिरतो आहोत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे सुप्रीम कोर्टाकडून कुरु। सरकारकडून नाही सरकारच्या मनात असतं तर त्याने अजून चार वर्ष रखडवलं असतं पण सुप्रीम कोर्टानं दणका दिल्यामुळे महानगरपालिकांच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका त्यांना आता घ्याव्या लागतील आता तुम्ही म्हणताय त्यानुसार एक तुमचं म्हणणं बरोबर आहे की महाविकास आघाडी म्हणून लढेल का आमचा प्रयत्न राहील आमचा प्रयत्न राहील की महाविकास आघाडी जी आहे ती कायम राहावी फक्त विधानसभा आणि लोकसभा एवढ्यापुरती मर्यादित न राहता जिल्हा परिषद आहे इतर काही निवडणूक आहेत पण ते आम्ही आमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्यावरती आम्ही सोडतो स्थानिक लेवलला सगळ्यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा ही आमची भूमिका आणि ती तशीच राहील निवडणूक जिंकल्यानंतर पक्षानंच आमदारकीचा राजीनामा मागेल त्याच्यात छगन यांनी मोठा गौक्यस्फोट केलाय पक्षातच त्यांची कोंडी होत असेल त्यांच्या पक्षाविषयी मी कसं काय बोलू त्यांच्या पक्ष मुळात त्यांचा पक्ष नाही ते ज्या पक्षामध्ये आहेत अजित पवारांचा तो पक्षच नाही तो चोरलेला पक्ष आहे त्या पक्षाचे पक्षा प्रमुख अमित शहा आहेत ते दिल्लीत बसतात त्यांचा जो पक्ष आहे किंवा एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे तो त्यांचा पक्ष नाही तो एकनाथ शिंदेचा पक्ष हा अमित शहाचा पक्ष आहे किंवा अजित पवारचा पक्ष जो आहे अजित पवारांचा तो सुद्धा अमित शहाचा पक्ष आहे म्हणून त्यांनी जे सांगितलं भुजबळांनी की मला मंत्री करण्यामध्ये अमित शाह आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस त्यांचं योगदान आहे त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलंय का मी तेही मान्य करतो की त्यांचा पक्ष अमित शहाचा पक्ष आहे तर ते त्यांच्या अंतर्गत जे काय आहे त्यांचा विषय भारतीय जनता पक्षाशी सोयरी केलेला कोणताही नेता हा कालांतरानं किती मर्दा असला तरी त्याचा सरपटणारा प्राणी होतो ठाकरे बंधू ठाकरे एकत्र येणार होत आहे चर्चा कशाला होत आहेत मी बोलतोय चर्चा नाही ठाकरेंचं पडद्या चाललंय काय ठाकरेंच पडद्या चाललंय काय आता पडदा उघडायला वेळ आहे ना पडदा योग्य वेळी उघडला जाईल आणि तुम्हाला संपूर्ण जे चित्र ते स्पष्ट होईल आणि मी वारंवार मी सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे साहेबांकडून या सगळ्या प्रक्रियेला नक्कीच मान्यता आहे सकारात्मक अशी भूमिका आहे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये जरी भावना असेल तर हा प्रयोग एकदा करून पाहायला हरकत नाही अशी माननीय उद्धव साहेबांसह आमच्या सगळ्यांची भूमिका आहे मला असं वाटत नाही कारण हा काय राजकीय व्यवहार किंवा सौदा किंवा व्यापार नाही भाजपाशी किंवा अन्य पक्षाशी व्यापार होऊ शकतो पण मनसेने सांगितले की प्रस्ताव तुम्ही द्यावा मी काय कोणाचे प्रस्ताव कोण काय बोलते त्याच्याविषयी काय नाही शिवसेना हा पंचावन्न वर्षापेक्षा जुना पक्ष आहे आज आम्हाला घोटाळ्यामुळे जागा कमी मिळाल्या असतात तरी हा महाराष्ट्रातला शिवसेना एक प्रमुख पक्ष आहे मजबूत पक्ष आहे आणि यापुढे जी चर्चा जर झाली तर ते त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत सन्मान्य राज ठाकरे त्यांच्या त्यांच्याशी होईल ना कधीपर्यंत साधारणतः चर्चेला सुरुवात होईल होईल ना होईल झालं तुमच्यापासून का लपून राहणार आहे का ती नक्की व्हायला पाहिजे मी आमची भूमिका सांगतो की आमच्याकडून कोणते अडथळे नाही मी कालही म्हणालो की मराठी माणसांच्या कल्याणासाठी महाराष्ट्रातल्या मुंबईसह महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी समस्त मराठी माणूस गट तट विसरून एक आला आणि गुजरातच्या व्यापाऱ्यांच्या छाताडावर बसला जे दिल्लीत आहेत ते तर ही बाळासाहेब ठाकरेंना सगळ्यात मोठी मानवंदना ठेवली माननीय बाळासाहेब ठाकरे त्यांचं संपूर्ण आयुष्य हे मराठी माणसाच्या स्वाभिमानानं त्यांना जगता यावं या महाराष्ट्रात म्हणून वेचलं शिवसेना त्यासाठी स्थापन झाली त्याच्यामुळे आम्हाला एखादं पाऊल पुढे टाकण्यात किंवा एखादं पाऊल मागे घेण्यात या विचारासाठी आम्हाला कोणा वाटत नाही राज ठाकरेंतून होकार आलाय काही या गोष्टी बघू ना सगळ्या गोष्टी आता कशा का अवघड करून यात यात होकार नकाराचा प्रश्नच येत नाही हे काय आम्ही व्यापारी पिढीवर बसलेलो नाही आहोत ना खर तर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन या श्रीपणीतून टपलेत सुगोलराव फत्र म्हणतो स्वतः टप ते टपलेत त्यांचं काय बोल तर ते म्हणतात की तुम्ही असं म्हणतात दिलसे म्हणताय आणि मनसे पण बोलत आहे काही पण त्यांना काय कळलं बघा त्यांची युती जी आहे अमित शहा बरोबर आहे त्यांनी त्यांच्या युतीचं पाहावं त्यांनी त्यांच्या युतीचं पहावं ना त्यांची युती अमित शहा बरोबर आहे का मोदींबरोबर आहे का फडणवीसांबरोबर आहे त्यांनी त्यांची भूमिका मांडावी आम्ही काय करतोय किंवा राज ठाकरे काय करतो ठीक आहे राज ठाकरेकडे ते पाणी वगैरे करायला जात असतील त्यांच्या पक्षाचे जे नेते आहेत एकनाथ शिंदे पण भविष्यातलं राजकारण महाराष्ट्रातलं आणि देशातलं झपाट्यानं बदलणार आहे पालिका निवडणुका समोर ठेवून कुठेतरी युती होण्याची शक्यता चर्चा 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 तशी झाली बिघडलं कुठे मुंबई महानगरपालिका ही नुसती महानगरपालिका नाही मुंबई हे मराठी माणसाचं हृदय आहे या मुंबईसाठी एकशे सहा मराठी माणसांनी हुतात्म्य दिलेले महाराष्ट्राची राजधानी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ही मुंबई गिळण्याचं काम अमित शहा नरेंद्र मोदी फडणवीस करणार आहेत भविष्यामध्ये मुंबई मराठी माणसाच्या हातात राहू नये यासाठी यांचे सगळे या पुढले प्रयत्न राहतील अशा वेळेला मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी मराठी माणसाने एकत्र यायचं ठरवलं राजकीय मते दिसून तर मला वाटतं मीडियाने आणि पत्रकारांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे मराठी माणसासाठी चांगली गोष्ट आहे म्हणजे मराठी माणसासाठी ठाकरे एकत्रित असतील तर भाजप स्वागत आहे असं सुधीर सुधीर मुनगेटवार हे ज्येष्ठ नेते आणि भाजपच्या जुन्या फळीतले नेते भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती तुटू नये म्हणून प्रयत्न करणारे ने ते नेते होते त्यांच्या भावना महत्वाच्या आहेत हे नवीन भाजपच्या पिढीला कळणार नाही जे बाहेरून आलेले त्याच्यामुळे सुधीर भाऊ जे बोलतायत ते त्यांचं मी स्वागत करतो फडणवीस जर ठरवलं तर भूजबत तिसरे उपमुख्यमंत्री होतील असं गिरीश महाजन म्हटले नाही असं आहे एक की एकेकाळी भारतीय जनता पक्ष एकही एक एक उपमुख्यमंत्री करायला तयार नव्हता जेव्हा आम्ही एकत्र होतो तेव्हा आता तिसरा चौथा पाचवा ते किती करू शकतात ते चार मुख्यमंत्री करू शकतात ते गद्दारांसाठी एकच काय नवीन एक घटना तयार करून किंवा घटना दुरुस्ती करून महाराष्ट्रात एकापेक्षा जास्त मुख्यमंत्री करण्याचा सुद्धा अमेंडमेंट करू शकतात या भारतीय जनता पक्षाचं काय खरं नाही शिवसेना भुजबळ अनेक पक्ष नाव म्हटलंय भाजपकडे ऑफर होती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ऑफर होते मग गेले का नाही आता, दे मदे आता दे ते भाजपमध्येच आहेत ना आता ते कुठे आहेत ते अमित त्याच पक्षामध्ये आहेत त्यांनी ती ऑफर स्वीकारलेली आहे भाजपची आणि ती त्या पक्षाच बघा तांत्रिक दृष्ट्या ते एका दुसऱ्या गटामध्ये असते पण त्यांनी अमित शहाचं नेतृत्व मानलेलं आहे ज्या अमित शहाने शिवसेनेचे तुकडे केले आणि त्यांना मुंबई तोडायची आणि महाराष्ट्र तोडायचे त्या पक्षामध्ये आता या क्षणी भुजबळ आहे हे त्याने स्वीकारलं पाहिजे हेच भुजबळ कधी काळी मराठी माणसासाठी सीमा प्रश्नासाठी आणि महाराष्ट्रासाठी रस्त्यावर येऊन झगडत होते राज ठाकरे उद्धव ठाकरे बरोबर आल्यानंतर महाविकास आघाडीचा घटक म्हणून राज ठाकरे समाविष्ट होतील हा पुढला विषय आहे चला थँक्यू संख्या खूप आहे बिबट्या राहील नाही तर मी राहील असं म्हणून शरद सोडून आमदार झाले तर बिबट्यांची संख्या कमी झालेली नाही ना सरकारचं दुर्लक्ष होत मग तुम्ही आमदारांना का प्रश्न विचारत नाही बिबट्या राहतील किंवा मी राहील ते आहेतच पण दिसतात कुठे बिबट्या दिसतोय तरी काल सुद्धा दिसले नाहीच कुठे अजित पवारांचा कार्यक्रमात सरकारी कार्यक्रमात तसं कोणती मला सांगत होत बघा हा जो बिबट्या आहे दोन पायाचा हा आमच्या पक्षात सुद्धा होता तो राज ठाकरेंच्या पक्षात सुद्धा होता आता तो अमित त्या पक्षात गेलेला आहे महिला आयोगाच्या रुपली साखरेंकर यांचा राजीनामा मागितला जातो बघा हे सगळे चला गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा